श्री क्षेत्र नृसिंहवाडी या परिसरातील जो आत्ता काय महापूर आलेला आहे, गेली 14-15 दिवस झाला हा महापूर आलेला आहे. हा पूर 100% अलमट्टी धरणामुळे झालेला आहे. कारण गेली 14 दिवस झालं पाणी प्रथमतः चढत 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 इतकं चढलं की आता ह्या सर्व नृसिंहवाडीच्या परिसरातील 12-13 गावात पाणी शिरलं आणि ह्या पाण्यामुळं ह्या भागातील शेतकरी, दुकानदार, शेतमजूर, त्याचबरोबर इतर जे काय आहेत व्यवसाय आणि जे काय जनावर आहेत त्यांचंही नुकसान झालं. आणि अशा या नुकसानामुळं गेली 5 दिवस झालं पाणी 2-3 इंचानं उतरत आहे. आता अलीकडे बघितलं तर धरणावर पाऊस कमी आहे, धरणाचा पाणी सोडायचा फ्लो पण कमी आहे, तरी पण पाणी उतरायचं नाव घेत नाही. आणि इतकं हे असून सुद्धा गेल्या 2-4 दिवसात 2 ते 1.75 फूट पाणी उतरलेलं आहे आणि ह्या परिसरात 14 दिवस झाले हे पाणी ठाण मांडून बसलेलं आहे. त्याने मला प्रथमतः म्हणायचं, आम्ही महापुरात अडकलो नाही, आम्ही धरण क्षेत्रात अडकल्यामुळे आम्ही धरणग्रस्त झालेलो आहेत. आणि या नृसिंहवाडीला आणि या परिसराला त्याची झळ सोसावी लागत आहे. मग जनावर बाहेर काढताना असणार किंवा कुटुंब स्थलांतर होत असताना असू देत किंवा दुकानं बंद करून जे आज सगळी नुकसान भरपाई झालेली आहे, आम्हाला तुमचं नुकसान भरपाई नको, मात्र पूर आवरा अशी परिस्थिती आत्ता सध्या झालेली आहे. कारण हे धरणग्रस्त आम्ही आत्ता बनलेलो आहोत आणि आम्हाला कुठलीही तुमच्याकडनं अपेक्षा नाही. पहिल्यांदा तुम्ही ह्या ठिकाणचा पूर थांबवावा. कुठल्याही परिस्थितीत पूर कसा थांबल, काय थांबल हे सर्व राजकीय मंडळी असतील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा इतर कुठलेही सगळे जे आमदार खासदार आहेत, जिल्हा परिषद सगळ्यांच्यापासून जे प्रशासकीय अधिकारी आहेत, मग जिल्हाधिकारी असतील, यांनी सगळ्यांनी सविस्तर अहवाल या भागाचा पाठवावा आणि पहिल्यांदा या भागाचा महापूर कसा थांबल ते बघावं. कारण का गेली 5 वर्षात 3 वेळा महापूर आलेला आहे आणि आम्हाला ह्या भागातल्या लोकांना न सोसण्यासारखं आहे. आता बघितला तर 15 दिवस झालं दत्त मंदिर सुद्धा पाण्याखाली आहे आणि हे मंदिर सुद्धा आज उघडायला तयार नाही. असं ह्याच्यापूर्वी कवाच घडत नव्हतं. जर महापूर आला तर 2-3 दिवस यायचा, पाणी पण वर यायचं, मात्र 2-3 दिवसात उतरायचं आणि 14 दिवसात पाणी न उतरल्यामुळं हा सगळा मोठा अलमट्टीमुळं घोळ झालेला आहे. आणि आपल्या राजकीय लोकांच्या हे लक्षात येणं आणि त्यावर उपाययोजना करणं हे गरजेचं आहे. नाहीतर इथून पुढं ह्या भागातली परिस्थिती बिकट होईल, शेतकरी भिकेला लागतील. शेतात आता जी काय पिकं होती ती सगळी कुजून गेलेली आहेत, त्यांची नुकसान भरपाई तुटपुंजी मिळत्या, तर ती नुकसान भरपाई पण आम्हाला नको आहे. तुमचं अशी म्हणायची पळायला भीक नको खरं कुत्रावर. म्हणून आज आम्हाला असं म्हणावं वाटतंय की तुमचं अनुदान आम्हाला नको, खरं पूर आवरा. प्रत्येक वर्षी यातनं वर उठणं आणि थांबणे आम्हाला या भागातल्या लोकांनी जमणार नाही आणि या भागातल्या लोकांनी पण यावर विचार करणं गरजेचं आहे. आणि ह्या अनुदानानं न बळी पडता तुम्हाला अनुदान आपल्याला नको म्हणून सांगावं अशी माझी इच्छा आहे. कारण का अनुदान घेणं म्हणजे पुराला प्रोत्साहन देण्यासारखं आहे. म्हणून मी म्हणतो या अनुदानाचा आमिष दाखवून आमच्या माती महापूर तुम्ही लादू नये, मारू नये, एवढीच विनंती करतो.